काय परवडलं? पोटाला भाकरी लागते, आम्ही उपाशी तापाशी काम करतो. आम्हाला भाव पाहिजे, कांद्याला भाव वाढून द्या, त्याच्यावरच जीवन आहे आमचं. का आम्ही चोऱ्या करायच्या आणि जेलमध्ये जाऊन बसायचं? काही समजत का नाही सरकारला काही? आम्हाला भाव द्या कांद्याला, तीच आमची जिंदगी आहे.
ऐकलीत शेतकऱ्याची आई आणि स्वतः शेतकरी असलेल्या विठाबाई पगार यांची ही व्यथा. कधी दर आकाशाला भिडले म्हणून कांद्याची चर्चा असते, तर कधी कवडीमोल दरामुळे कांद्याची चर्चा रंगते. यंदा मात्र 30-40 पैसे किलोचा दर मिळाल्यामुळे कांद्यानं विक्रमी नीचांक गाठला. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यानं कुठे आंदोलनं करून तर कुठे कांदा रस्त्यावर फेकून आपला रोष व्यक्त केला. त्यात निवडणुकीचं वर्ष असल्यानं प्रश्नानं आणखीनच जोर पकडला. त्यामुळेच की काय कांद्याला अनुदान देणं राज्य सरकारला भाग पडलं. मात्र या 200 रुपयांच्या अनुदानासाठी कालमर्यादेची अट घातल्यामुळे 15 नोव्हेंबर नंतर कांदा विकणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये संतापाचं वातावरण पसरलं.
शासनानं अनुदान देऊन शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम केलं असं म्हणता येईल का?
100% शासनाने शेतकऱ्यांना अगदी चिडवण्याचा प्रयत्न मी असं म्हणेन. कारण विषय असा आहे का, त्या 1.5 महिन्यात जे लोक समजा सापडले त्यांना आणि बाकी समजा 1-2 दिवस इकडे झाला, 1-2 दिवस तिकडे झाला, मग ह्या लोकांनी नाही ह्या लोकांनी करायचं काय? ह्या लोकांनी करायचं काय? शासनाने कर्जमाफी दिली, फक्त ऐका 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 ना एक मिनिट, शासनाने कर्जमाफी दिली ती फक्त 17 पर्यंत दिली. ज्यांनी रेग्युलर भरले ते पण गेले आणि ज्यांनी थकवलं ते पण गेले. म्हणजे शासन फक्त संधी साधूपणा करतंय.
देशातली सर्वात मोठी कांद्याची बाजारपेठ असलेल्या Lasalgaon मध्ये नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये गेल्या वर्षीच्या तुलनेत निम्म्यापेक्षा कमी कांदा विक्रीसाठी आला. मात्र तरीही दरानं विक्रमी नीचांक गाठला. नोव्हेंबर आणि डिसेंबर 2017मध्ये जवळपास 9 लाख क्विंटल लाल कांदा विक्रीसाठी आला होता. या कांद्याला सरासरी 2900 रुपये क्विंटलचा भाव मिळाला होता. तर नोव्हेंबर आणि डिसेंबर 2018मध्ये केवळ 2,30,000 क्विंटल कांदा विक्रीसाठी आला. या कांद्याला सरासरी 827 ते 1337 रुपये क्विंटलला भाव मिळाला. केंद्र सरकारच्या चुकीच्या निर्यात धोरणामुळेच फटका बसल्याचं Lasalgaon कृषी उत्पन्न बाजार समितीच्या उपसभापतींचं म्हणणं आहे. तर व्यापाऱ्यांनीही या मताला दुजोरा दिलाय.
बाहेर असलेला कांद्याचा क्रॉप आणि त्याही पेक्षा जास्त म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारात कांद्याची जी मागणी पाकिस्तानने जो कांद्याचं मार्केट काबीज केलं आणि भारताला तिथे तो प्रत्येक ठिकाणी मार देत आहे आणि कांद्याच्या बाबतीत आता भारताची पिछेहाट होत चाललेली आहे आंतरराष्ट्रीय लेवलला. त्यामुळे सरकारने काहीतरी ठोस असे धोरणं एक्सपोर्टच्या संदर्भात राबवून आणि जास्तीत जास्त अनुदान एक्सपोर्टला देऊन कसा आपला भारतातला माल बाहेर देशात कसा जाईल याकडे लक्ष वेधलं तरच यापुढील काळात कांद्याच्या उत्पादकांना काहीतरी पैसे पदरात पडू शकतात.
आपलं जे होणार निर्यात आहे ते जर थांबवलं गेलं किंवा त्याच्यावर जर बंदी आली तर त्याचा परिणाम हा व्यापारावर होतो. आज आपल्या कॉम्पिटिशनमध्ये पाकिस्तान असेल, चायना असेल, बर्मा असेल, इजिप्त असेल, ह्या सर्व देशांचा कांदा आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये पोहोचतोच आहे. पण त्यांना फाईट करताना सुदैवाने आपल्या जमिनीतून येणारा कांदा आणि शेतकऱ्याची मेहनत या गोष्टीला जर समजा आपण योग्य न्याय द्यायचा असेल तर धोरण हे वार्षिक संपूर्ण 12 महिन्याचं असावं.
यंदा महाराष्ट्रासह देशातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये दुष्काळ आहे. मात्र तरीही कांद्याचं भरघोस उत्पादन झालंय. यंदा 250 लाख मेट्रिक टनाचं उत्पादन होत आहे. यातला 150 लाख मेट्रिक टन कांदा देशाला लागतो. NHRDFच्या आकडेवारीनुसार तब्बल 100 लाख मेट्रिक टन गरजेपेक्षा जास्त उत्पादन झालंय. यापैकी जानेवारीपर्यंत 14 लाख मेट्रिक टन कांदा निर्यात करण्यात आलाय. रब्बी हंगामातील 10 ते 20 लाख मेट्रिक टन कांद्याचा नाश होतो असं गृहीत धरलं तरी 70 लाख मेट्रिक टन कांद्याचं अतिरिक्त उत्पादन झालंय. आधी कांदा पिकवण्याची मक्तेदारी केवळ महाराष्ट्राकडे होती. मात्र गेल्या 10 वर्षात देशातील तब्बल 20 पेक्षा जास्त राज्य कांद्याकडे वळली आहेत. त्यामुळे भविष्यातही कांद्याच्या दराचं चित्र फारसं आशादायी नाही.
आपल्याबरोबर इतर 25 राज्य कांदा पिकवतात, ते तिथं तर दुष्काळ नाही आहे ना. म्हणजे या वर्षी आमच्याकडे Nashik जिल्ह्यात किंवा महाराष्ट्रात दुष्काळ असताना साऊथमध्ये बंपर कांदा आला, जो 2.5 महिना मार्केटला टिकला, त्याची कसर त्यांनी काढून टाकली ना. महाराष्ट्रामध्ये जे 10-12 जिल्ह्यात फटका बसलेला आहे त्याच्यापेक्षा जास्त उत्पादन तिकडं झालं. त्याच्यामुळं आता एखाद्या स्टेटमध्ये जर दुष्काळ पडला तर याचं गणित फार कोलमडणार नाही, फार भाव मिळायची अपेक्षा शेतकऱ्यांनी करू नये.
ही वस्तुस्थिती असली तरी कांद्याला रास्त भाव मिळाला नाही तर सरकारला त्याचे परिणाम भोगावे लागणार असा इशारा शेतकऱ्यांनी दिलाय.
मोदींना 100% हा कांदा आता बुडवणारच, कारण की त्यांनी मागच्या वेळेस पण बीजेपी सरकारने 100 रुपये अनुदान दिलं, ते 100 रुपये अनुदान कांद्याचं आजपर्यंत आम्हाला भेटलंच नाही.
कांद्याचे घसरणारे दर रोखायचे असतील तर शेतकऱ्यांपुढे तेवढाच ताकदीचा पर्याय उभा करणं गरजेचं आहे.
लागवडीखालील वाढलेलं क्षेत्र, त्यामुळे उत्पादनात झालेली वाढ आणि सरकारची निर्यात धोरणाबाबतची धडचोर वृत्ती कांदा उत्पादकांसाठी मारक ठरली आहे. दर 2 वर्षांनी कांदा हा शेतकऱ्यांचा वांदा करतो, मात्र शेतकऱ्यांनी सत्ताधाऱ्यांचाही वांदा केल्याचं ह्या देशानं पाहिलंय. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीत हा कांदा नेमका कुणाचा वांदा करतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सुमेश भालेरावसह विनोद पाटील, झी मीडिया, Lasalgaon.